द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. हे बघा, भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे, टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर. युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कमरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना दोन रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्यावं बाबा दोन पंचायत समितीला. आणि मनमानी कारभार इथं चालू आहे. बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे एस पी साहेबाला देऊ.
राम राम.
माय देता का माय दोन रुपये घरकुलाला पैसे देता का माय? देता का बाबा दोन रुपये देता का घरकुलाला दोन रुपये देता का बाबा? नाही का बाबा? पळवले सगळे, पळवले.
म्हणजे बाहेर बाहेर ओ भाऊ, बाहेर चला.
कुठं पळवले? हो, कुठं गेले?
आले नाही अजून.
काहून अजून
टाइम झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले काहून नाही?
चला.
सर देता का दोन रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना दोन रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिले पंचवीस हजार रुपये, द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला दोन रुपये द्या सर. सर द्या लागले दोन रुपये द्या सर, द्या द्या हो सर दोन रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या, द्या हो सर, पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला, द्या हो सर तुम्ही, द्या हो सर दोन रुपये. इंजिनियरला पंचवीस हजार लागते सर, द्या हो गरीबांना शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही दोन रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मारायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ दोन दोन रुपये द्या सगळे, द्या भाऊ दोन रुपये, द्या हो भाऊ दोन रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. भाऊ दे दे दो रुपए दे दे भाई. अरे इंजीनियर को लग रहे भाई, है भाई इंजीनियर मांग रहा है यार, दे दे यार. ए भाई बीडीओ मांग रहा है यार, पैसे दे दे भाई दो रुपए. तुम्हारे में घरकुल नहीं आया क्या गांव में?
आया ना मंगऱ्या मागो.
मांग रहे ना पैसे, मांग रहे ना? अरे दे दो यार गरीबों को दो दो रुपए, इंजीनियर मांग रहा है यार भैया दे दो.
आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ. अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा. भाऊ दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ, घरकुलवाल्या भाऊ देता का दोन रुपये? भाऊ देता का दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ. अ भाऊ, अरे घरकुल मागा लागलं, पैसे मागा लागले घरकुलसाठी. विहिरीचा वर्क ऑर्डर बी द्यायला भाऊ, पैसे नाही तर. वा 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 भाऊ, तुमच्या पाया पडतो भाऊ, शेतकऱ्यासाठी द्यायला लागले भाऊ, धन्यवाद भाऊ.
नाही नाही फायदा का पडतो.
दहा रुपये दिले भाऊ, पाया पडतो. अरे भाऊ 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 धन्यवाद भाऊ. दहा रुपये भाऊ द्यायला लागले, दहा रुपये. इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागतात ते. सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते. आणि ते बीडीओ आणि विस्तार अधिकारी आणि आपल्या विभागीय आयुक्त आणि आपला पोलीस डिपार्टमेंट त्यांना पण आपण पैसे मागू. माय देता का दोन रुपये? माय घरकुलाला इंजिनियरला द्यायचे माय, देता का? ऐका, देता का माय दोन रुपये? इंजिनियरला द्यायचं माय. ए माय दोन रुपये देता का माय? इंजिनियरला द्यायचं माय, बीडीओला द्यायचं माय.
इंजिनियरला कमी पडली त्याला.
हा माय घरकुलाचे पैसे मागू राहिले माय. घरकुल बांधलं मोदींना दिलं माय, आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटचा फोटो लागतो म्हणतं माय, नाही तर वीस हजार द्या म्हणतं माय. मग आता देतो ना जमा करू.
त्याला कमी पडले ना, पगारी नाही.
हा ना माय. भाऊ देता का वीस रुपये? देता का दहा रुपये? दोन रुपये देता का कोणी? अरे इंजिनियरला देता का? इंजिनियरला पैसे देता का कोणी? चाचा दो रुपये देता का चाचा?
अरे क्या
इंजिनियर को लग रहे चाचा, चाचा इंजिनियर को लग रहे चाचा, घरकुल का पैसा मांग रहे चाचा, वो सलाब डाल लिया चाचा, अभी बीस मिनट का फोटो मांग रहे चाचा, नहीं तो पच्चीस हजार मांग रहे चाचा, दे रहे क्या? अरे दो रुपए दे दो यार, गरीब लोगों के दे दो यार दो रुपए चाचा, दे दो यार.
तो दारू लाड है अपने उनके. हाँ मंगेश भैया क्या
हाँ दे दो यार चाचा, हाँ पैसे मांग रहे यार इंजीनियर लोग यार.
ए, बना रे बुटो.
अरे दे अरे दिया, अरे दस रुपए दिया चाचा ने, अभी देता मैं ला पुलिस स्टेशन को देता. हाँ भाऊ दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे ना भाऊ, बीडीओला द्यायचे भाऊ, दे रे दोन रुपये. घरकुलाला द्यायचे रे भाऊ. बिल करा ना भाऊ, घरकुलाचे पैसे मागा लागला ना भाऊ.
भाऊ नमस्ते.
मी अरे भिकारी आहे भाऊ, हात मत लावा भाऊ, भिकारी आहे मी.
अरे पहचान दे रे भाऊ, जब पहचान लेते हम तुमको.
अरे नको भाऊ,
अरे जब पहचान लेते हम तुमको.
चल भाऊ. अरे भैया पैसे देतो का रे दोन रुपये? अरे भाऊ दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ पैसे. अरे पोलीस साहेब सापडले भाऊ. भाऊ ओ सर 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 सर, कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला. इथं पोलीस स्टेशन आहे, आपण निरीक्षक साहेबाकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनियरला द्यायला. पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं, छोट्या छोट्या साहेबाकडनं दहा दहा रुपये घेऊ. सर देता का दोन रुपये देता का सर? या खुर्चीचा खेळ आहे भाऊ, खुर्चीसाठी सगळे चालले भाऊ. आमदार खुर्चीवर बसले भाऊ, खासदार खुर्चीवर बसले कल्याण काळे साहेब, इकडं अनुराधा ताई साहेब, आणि इकडं घरकुलाला पैसे मागू राहिलं तालुक्यामध्ये, पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिलं आणि एक खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ. हे आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ, इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ. दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला? बीडीओला दोन रुपये देता का? सीओला, विभागीय आयुक्ताला दोन रुपये देता का भाऊ? घरकुलाचे पैसे मागू राहिला भाऊ, बिस्मिटचा फोटो नाही म्हणता भाऊ, स्लॅबचा फोटो नाही म्हणता भाऊ, आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ. भाऊ देता का? दहा रुपये द्यायला लागला भाऊ. ते भाऊ दहा रुपये दिला, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि पोलिसाकडे मागता भाऊ भीक थोडीशी, पोलिसाकडे मागता भाऊ जरशी. नाही पाणी नाही भाऊ, पैसे मागता पैसे. इंजिनियर पाणी नाही घेत आहे, पैसे घेत आहे, पैसे मागत आहे इंजिनियर. इथं पोलीस स्टेशन आलेलं आहे. आपण आता निरीक्षक साहेबाला मागू. आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे. उद्या बिन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे. पण घरकुलाचा फोटो काढा, तुम्ही पैसे द्या.
या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ, सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन. राम राम भाऊ. ओ बाय सर, सर सर दोन रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का दोन रुपये? द्या हो मॅडम. सर देता का दोन रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही आहे साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा या टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर दोन दोन रुपये सर, दोन दोन रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, दोन रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर दोन रुपये. मॅडम द्या दोन रुपये. सर सर द्या की दोन रुपये सर. सर सर साहेब नाही ना सर मध्ये सर? अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर दोन रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते वीस फीटचा फोटो लागतो, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर दोन रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही, यायचा विषय नाही.
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको, बस.
द्या सर, द्या सर दोन रुपये द्या सर.
आहे ते आंदोलन आम्हाला मान्य आहे.
इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या हो दोन रुपये सर.
ए मंगेश, बस.
इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर सर द्या सर दोन रुपये सर.
बस बस बस, चल.
इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार देऊन टाकली. तक्रार दिली सर, काही फरक पडेना सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर.
दारात का थांबलं सगळं?
सर दोन रुपये चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू. हा सर, इथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला.
झालं ना तुझं आता.
नाही सर, कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर पंचवीस हजार द्या म्हणते, चेक नाही काढत नाही म्हणते तसं.
हे काय लावलंय? हे काय लावलंय?
ते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, दोन रुपये द्या सर. बसतो सर मी. सर द्या सर, दोन दोन रुपये द्या सर. सर
ते चला बरं बाकीचे.
हा सर, गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू?
तुम्ही न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर.
चल उठ बर तू, उठ चल.
पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू. तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मान्य मागणं आहे नेमकं?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हां
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हां हां
आता म्हणते वीस मिनिटच लागते, वीस मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती येतं शेतकरी?
दहा बारा शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा कशाला दिलं सर घरकुल?
अरे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे हे नेहमी त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनासाठी चर्चेत असतात. ते त्यांच्या गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं करत असतात. त्याच पद्धतीनं मंगेश साबळे यांनी पुन्हा एकदा आंदोलन केलं आहे. यावेळेस त्यांनी भीक मागो आंदोलन सुरू केलेलं आहे. याला कारण काय आहे तर गावातल्या घरकुलांसाठी त्या ठिकाणी engineer, B D O, C O पैसे मागतोय, त्यासाठी पैसे जमा करण्यासाठी मंगेश साबळे यांनी एक आगळं वेगळं रूप धारण करून भीक माग आंदोलन केलं आहे. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या लोकांना, तहसील कार्यालयामध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा सरपंच मंगेश साबळे यांनी पैसे मागितलेले आहेत आणि सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं अधिकारी घरकुलाच्या कामासाठी पैसे मागतायत. मी एक गरीब शेतकरी आहे, घरकुलासाठी पैसे देऊ शकत नाही, असे अनेक गावकरी घरकुलापासून वंचित आहेत. त्यांना घरकुलं मिळाले नाहीत. ज्यांना घरकुलं मिळाले आहेत त्यासाठी अधिकारी पैसे मागतात असा आरोप मंगेश साबळे यांनी केलेला आहे आणि एक आगळं वेगळं आंदोलन मंगेश साबळे यांनी उभा केलेला आहे. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे यांच्या आंदोलनामुळं गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय देखील मिळालेला आहे. मंगेश साबळे हे त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देत असतात, ज्यांना कोणत्या गरजा आहेत त्या पूर्ण करत असतात. आता मंगेश साबळे हे सरपंच आहेत म्हणून ते त्या ठिकाणी त्यांच्या गावकऱ्यांना न्याय देण्याचं काम करतायत. पण मात्र मंगेश साबळे यांचे जे आंदोलनं आहेत ते मात्र यशस्वी होत आहेत आणि त्यामधून गावकऱ्यांचा फायदासुद्धा होतोय. या अगोदरसुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना विहिरीसाठी पैसे मागितले होते अधिकाऱ्यांनी, त्यावेळेस त्यांनी तहसील कार्यालयावर पैसे उधळून अशा पद्धतीचं अनोखं आंदोलन केलं होतं. त्यावेळीसुद्धा शेतकऱ्यांना विहिरी मिळाल्या होत्या आणि त्यासाठी कुठलेही पैसे घेण्यात आले नव्हते. हे एक आंदोलन त्यांचं यशस्वीरित्या झालं होतं. त्यानंतर गावासाठी लाईट नव्हती, लाईट गावामध्ये यावं त्यामुळं त्यांनी डी पीवर चढून आंदोलन केलं होतं, कपडे काढून आंदोलन केलं होतं, ते सुद्धा आंदोलन त्यांचं यशस्वी झालं होतं आणि गावामध्ये लाईटसुद्धा आली होती. त्यानंतर मंगेश साबळे यांनी पाण्याचा प्रश्न मिटावा, गावकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय कार्यालयामध्ये सुद्धा आंदोलन केलं होतं. जिल्हा परिषद कार्यालयामध्ये सुद्धा साडी नेसून आंदोलन केलं होतं, हंडा मोर्चा काढला होता आणि त्यामधून देखील त्यांच्या गावकऱ्यांना न्याय मिळाला होता. अशा पद्धतीनं मंगेश साबळे हे वेगवेगळ्या पद्ध पद्धतीचे आंदोलनं करत असतात आणि त्यामधून गावकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात. पण मात्र मंगेश साबळे ज्या पद्धतीनं आंदोलन करतात ते त्यांचे आंदोलन यशस्वी होतात. काही जण मंगेश साबळेंवर टीका करताना मंगेश साबळे हा स्टंट करतो, स्टंटबाज आहे असं देखील काही जण टीका करतात. पण मात्र कुठल्याही टीकेला न जुमानता मंगेश साबळे हे त्यांचं काम त्याच पद्धतीनं चालू ठेवतात आणि गावकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी घरकुलासाठी पैसे मागो भीक मागो आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाला देखील यश येईल का आणि त्यांना जे अधिकारी घरकुलासाठी प-, प-, पैसे मागत होते त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल का, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. पण आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळेंनी हे अनोखं आंदोलन केलं आहे, या संपूर्ण आंदोलनाबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.